Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कच्चा लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्यास शरीराला अनेक नैसर्गिक फायदे होतात. हा एक जुना आयुर्वेदिक उपाय आहे जो विशेषतः रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि शरीर शुद्ध करण्यासाठी उपयोगी ठरतो. आजच्या व्हिडिओमध्ये सात फायदे पाहणार आहोत. फायदा क्रमांक एक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. लसणामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. गुळामध्ये लोह आणि खनिजे असतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. मिळून शरीराला संक्रमणापासून संरक्षण देतात. फायदा क्रमांक दोन, रक्तशुद्धी आणि त्वचेसाठी फायदेशीर. लसूण रक्तातील विषारी घटक बाहेर काढतो आणि गूळ रक्तशुद्धी करतो, त्यामुळे पिंपल्स, मुरुम आणि त्वचेचा निखार सुधारतो. फायदा क्रमांक तीन, कोलेस्ट्रॉल कमी करतो. लसूण हा वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढवतो. त्या तसेच गूळ हा हृदयाचे आरोग्य सुधारतो. फायदा क्रमांक चार, पचन सुधारते. लसणामुळे पाचक रस वाढतो आणि गुळामुळे गूळ जेवणानंतर घेतल्यास पचनास मदत करतो. दोघे मिळून ॲसिडिटी, गॅस आणि बद्धकोष्ठता कमी करतात. फायदा क्रमांक पाच, वजन कमी करण्यात मदत. लसूण शरीरातील फॅट वितळवतो, तर गूळ नैसर्गिक गोडवा देतो, पण त्यात खनिजे आणि फायबर असतात, त्यामुळे ऊर्जा मिळते पण जडपणा येत नाही. फायदा क्रमांक सहा, थंडी, खोकला, सर्दीपासून आराम. लसणामुळे लसणातील ॲलिसिन हे द्रव्य थंडी, खोकला कमी करते, तर गूळ हा घशातील खवखव कमी करतो. टीप क्रमांक सात, हार्मोनल बॅलन्ससाठी उपयोगी. महिलांसाठी खास. मासिक पाळी नियमित ठेवण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी लसूण मदत करतो, तर गूळ शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, त्यामुळे हार्मोनल संतुलन राखले जाते. आता हा कसा घ्यायचा, तर सकाळी रिकाम्या पोटी एक लसूण पाकळी आणि थोडासा गूळ एकत्र खा, नंतर कोमट पाणी प्या. दररोज पंधरा दिवस घेतल्यास फरक जाणवेल.